नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या प्रतिभाच ब्लॉगमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी काकडीची थालीपीठं करायला घेणार आहे. पावसाळ्याचे दिवस आहे आणि बाजारात मोठ्या प्रमाणात काकडी आलेली आहे. तिची छान थालीपीठं होतात. मी म्हणून काकडी धुवून घेतली आणि आता छान किसून घेत आहे. सोबतच आपण थालीपीठांसोबत खायला काकडीची Koshimbir करणार आहोत. आधी मी काकडी छान किसून घेते. तर माझी काकडी किसून झालेली आहे. आता मी एका बाउलमध्ये 2 चम्मच काकडीचा किस काढून घेते. आता ह्या काकडीच्या किसात मी कापलेला टोमॅटो घालते. त्यात छान चवीकरता दही घालणार आहे. आता मी त्यात दही घालत आहे. यात मी चवीनुसार मीठ घालणार. आता कोशिंबीरीमध्ये मीठ घातलं, चवीपुरती साखर घालते आणि मग आपण या चटणीला छान खमंग फोडणी देणार आहोत. तेलामध्ये राई, जिरं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून आपण छान या कोशिंबिरीला आता फोडणी घालूया. आता मी भांड्यामध्ये शेंगदाण्याचं तेल घातलं आहे. हे माझं फोडणीचं भांडं आहे. तेल तापलं की मी त्यात राई जिरं घालून घेते. आता मी त्यात राई आणि जिरं घातलं आहे. आता यात मी हिरवी मिरची आणि गोडलिंबाचं पालं घातली, ती पण छान परतून घेते. आणि आता ही खमंग फोडणी मी आपल्या कोशिंबिरीवर टाकणार आहे. थोडी हळद घातली आणि अशा पद्धतीने आपली फोडणी तयार झालेली. आता ही खमंग फोडणी मी आपल्या कोशिंबिरीवर टाकीत आहे आणि Koshimbir छान एकजीव करून घेते. अशा पद्धतीने आपली काकडीची Koshimbir तयार झालेली आहे.
भांडं छान तापलंय, त्यात कोशिंबीर घातल्यावर असा एक आवाज येतोय झणकन. छान रंगीबिरंगी आपली आता कोशिंबीर आणि पौष्टिक तयार झालेली आहे. चला आता मी थालीपीठाच्या तयारीकडे वळते. त्याकरिता मी काकडीचा किस, मिरची, तिखट, मीठ हे सगळं घेतलं आहे. एका स्टीलच्या गंजामध्ये मी 2 बाऊलभर कणिक घेतलेली आहे. आता त्यात मी काकडीचा किस घालते. एवढा सगळा किस आपल्याला लागणार आहे. आता त्यात मी किस घातलेला आहे काकडीचा. आता त्यात हिरवी मिरची आणि सांबार घालणार आहे. आता तिखट, हळद आणि मीठ आपापल्या चवीनुसार घालणार आहे. आता यात पाणी घालून हे मिश्रण छान एकजीव आणि सैलसर आपल्याला थालीपीठाला लागतं त्या पद्धतीने सैलसर करून घेणार आहे. हे पीठ आपल्याला इतपत सैलसर हवं की आपल्याला तव्यावर अगदी व्यवस्थित पसरवता आलं पाहिजे. आणि हे पीठ आपल्याला हातानेच अगदी व्यवस्थित मिक्स करावं लागणार आहे. चला आता तवा तापलाय, त्या तव्याला मी तेल लावून घेते आहे. मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता तव्यावर मी छान गोल गोल थालीपीठ घालणार आहे. अगदी छान एकसारखं पसरवून घ्यायचं थालीपीठ.
कडेने तेल सोडायचं. आता गॅस मोठा केलेला आहे. चला आता थालीपीठ परतवून घेते. छान रंग आलेला आहे आपल्या थालीपीठाला. आणि अशा पद्धतीने आपलं खमंग थालीपीठ तयार झालेलं आहे. मी आणखी थालीपीठं करून घेते. आता अशा पद्धतीनं आपला पावसाळ्याचा खमंग थालीपीठ आणि चटणी असा बेत तयार झालेला आहे. गरमागरम थालीपीठ आणि काकडीची कोशिंबीर असा आपला आजचा पावसाळ्याचा रात्रीचा मेनू तयार झालेला आहे. चला तर मग आपण याचा आनंद घेऊया. धन्यवाद.